Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. प्रभाग क्रमांक 3 नशेमन कॉलनी अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. मुकुंदनगर उपनगरातील प्रभाग क्रमांक 3 नशेमन कॉलनी अंतर्गत काँक्रिटीकरण कामाचा उद्घाटन आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. नगरसेवक बाबा खान यांच्या विशेष प्रयत्नातून आणि आमदार संग्राम जगताप यांच्या निधीतून रस्त्याचे कामाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी नगरसेवक बाबा खान, बशीर सर, इम्रान भाई ज्यूसवाले, रफिक भाई, मोईन भाई, अल्तमश भाई, अलाउद्दीन सर, कादिर सर, समीर भाई, सईद पिटर, मोहसिन भाई, रिजवान भाई, साजिद मिर्झा आदी मान्यवर उपस्थित होते. नशेमन कॉलनीतील होणाऱ्या रस्ता काँक्रिटीकरणामुळे रस्त्याची दुरवस्था दूर होणार असल्याने रहिवाशात आनंद व्यक्त करण्यात आला.
मुकुंदनगर परिसरातील या नशेमन कॉलनी अंतर्गत रस्त्याचा कामाचा कॉन्क्रीट करण्याचा शुभारंभ झालेला आहे. या कामाकरता या भागाचे नगरसेवक सन्माननीय खानबाबा यांच्या माध्यमातून पुढाकार घेऊन प्रयत्न करण्यात आले आणि ह्या या कामाकरता सुरुवात देखील झालेली आहे. खरं तर या रस्त्याची गेल्या काही महिन्यांपासून, काही वर्षापासून फार गरजेवंत परिस्थिती होती. लोकांची मागणी होती की हा रस्ता झाला पाहिजे, कारण पूर्वी हा रस्ता गेल्या काही वर्षापूर्वी डांबरीकरण करण्यात आलं होतं, पण नवीन फेज 2चे पाण्याचे कनेक्शन असतील किंवा ड्रेनेजची ही सगळी व्यवस्था झाल्यामुळे रस्त्याची अवस्था एकदम फार दयनीय झाली होती आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करून आज कुठेतरी महानगरपालिकेपर्यंत निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. खरं तर महानगरपालिकेमध्ये आपण पाहिलं तर मागच्या कोविडनंतर कुठलाही निधी हा महानगरपालिकेतून मिळत नाही आणि म्हणून हा राज्य सरकारच्या निधीवरतीच आपल्या अवलंबून राहावं लागतं आहे. आणि म्हणून खानबाबा यांनी प्रयत्न केले, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या त्यांच्या प्रभागापर्यंत निधी आणण्याकरता ते यशस्वी ठरले आणि आज ह्या रस्त्याच्या कामाला आज त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रयत्नातून सुरुवात झालेली आहे. आणि आज झाल्यानंतरचा पलीकडचा रस्ता झालेला आहे, त्याचाच एक क्वालिटीचा दर्जेदार रस्ता त्यांच्या माध्यमातून होणार आहे. तर मी नागरिकांनी देखील एक चांगल्या प्रकारे भावना व्यक्त केल्या आहे की चांगलं गरजेचं काम होतं आणि त्याचं एक समाधान देखील व्यक्त केलेलं आहे. कारण की याच्यामध्ये आम्ही गेल्या काही महिन्यांपूर्वी, 6-7 महिन्यापूर्वी म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये आम्ही त्या भागामध्ये येऊन गेलो होतो आणि रस्त्याची किती गरज होती आम्ही देखील पाहिलं होतं. पण याच्याकरता त्यांनी पुढाकार घेतला, त्यांना आम्ही मनपूर्वक खानबाबा यांना त्यांचं नागरिकांच्या वतीनं त्यांनी जो पुढाकार घेतला त्याला आभारही व्यक्त करतो आणि नागरिकांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक त्यांच्या पुढील कामाकरता हार्दिक शुभेच्छा.
माशाल्लाह, बहुत सालों से रास्ता नहीं बनल था यहाँ का, कम से कम 15-20 साल हो गए थे. अभी ये खान बाबा ने इनने बहुत मेहनत करके अभी रास्ते का काम चालू करे, नवा रास्ता हो रहा, बड़ा रास्ता. एक्चुअल में एक बच्चे गिर रहे थे, ये हो रहे थे. अभी बाबा की इनकी बहुत मेहनत है और भैया की भी, भैया ने भी बहुत सपोर्ट करे ना क्या है हमारे नशेमन कॉलोनी को वास्ते. एक्चुअल में पूरे मुकुंद नगर को बहुत सपोर्ट करे भैया ने. पूरे मुकुंद नगर के रास्ते बहुत खराब हो गए थे, तो माशाल्लाह अभी पूरे मुकुंद नगर के रास्ते सब अच्छे हो गए, 80-90% काम अच्छा हो गए पूरे इधर.
Zero News, it's news impact.